नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस आणि सोयाबीन लाभार्थी यादी कशी चेक करायची सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार असा घेणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे मित्रांनो, महा D B T S C agri म्हणून हे नवीन पोर्टल आहे मित्रांनो. याच्यावरती तुम्हाला कापूसचा विमा आणि सोयाबीन विमा याच्यावरती तुम्हाला चेक करता येणार आहे. तुम्हाला किती विमा भेटणार आहे ते सर्व या पोर्टलद्वारे तुम्ही चेक करू शकणार आहात. तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही या पोर्टलद्वारे चेक करू शकणार आहात. सन दोन हजार तेवीस खरीप हंगाम कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यासाठी अर्थसहाय्य करण्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त वीस हजार आणि कमीत कमी दोन हजारपर्यंत इथे पीक विमा तुम्हाला देण्यात आहे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. याची तुम्ही सोमवार ते शुक्रवार या दरम्यानच मित्रांनो याचे सर्व तुम्ही चेक करू शकणार आहात. इथे इथे स्टेटस तुम्ही चेक करू शकणार आहात. इथे फार्मर सर्चमध्ये जायचं आहे तुम्हाला. फार्मर सर्चमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा आधार कार्ड टाकायचा आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर गेट फॉर आधार व्हेरिफिकेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही इथे तुमचं नाव आहे का नाही ह्याच्यावरती जाऊन तुम्ही चेक करू शकणार आहात. इथे ओ टी पी टाकायचा, तुमचा मोबाईल नंबर जो याला रजिस्टर आहे त्याच्यावरती तुम्हाला इथे सहा अंकी ओ टी पी येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे तुमचा कृषी विभाग महाराष्ट्र शासन कर तर्फे मित्रांनो तुमचं नाव आलं आहे का नाही ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर मित्रांनो, इथे तुम्हाला पीक विमाचं तुमचं नाव ॲड झालं आहे का नाही सर्व हे नवीन पोर्टल आहे मित्रांनो, आत्ताच लॉन्च झालेलं आहे. तर काही काल मित्रांनो हे पोर्टल काही कारणास्तव चालत नव्हतं. काही जणांचं यू आय डी एरर दाखवत होता मित्रांनो. तर काही जणांचं काही जणांचं दाखवत होतं, काही जणांच्या ह्याला फार्मर लॉग इनच होत नव्हतं. तर इथे तुम्हाला तुमचा six digit O T P टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करून तुमचं तुमचं सर्व माहिती इथे तुम्हाला येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं विभाग निवडायचा आहे. विभाग निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे हे बघू शकता, इथे तुम्हाला इथे ओ टी पी घ्यायचा टाकून. आणि हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला ओ टी पी व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्यानंतर मॅसेज व्हेरीफाय सक्सेसफुली म्हणजे आधारसोबत तुमचं मॅचिंग झालेलं आहे असं येईल. तर तुम्हाला इथे फार्मर लिस्टमध्ये इथे जायचं आहे. तुम्हाला तुमचा डिव्हिजन निवडायचं आहे. डिव्हिजनमध्ये आपण निवडलेला आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. तुमचा जो पण डिस्ट्रिक्ट असेल तो इथे डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्यानंतर तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्यानंतर तुम्हाला विलेज निवडायचं आहे. तुमची विलेज निवडा इथून. आणि याच्यासाठी तुम्हाला मोबाईल डेस्कटॉप मोडमध्ये करावं लागेल. तर हे बघू शकता मित्रांनो, तुम्ही सिरियलनुसार तुमचं इथे तुम्हाला सर्व माहिती येऊन जाईल. सर्वे नंबर येईल तुमचा, इथे खाते नंबर येईल, क्रॉप नेम येईल, तुमचं काय पीक होतं ते, आणि इथं तुमचा एरिया पण इथे येऊन जाईल, कितीचा तुम्ही पीक विमा त्याच्यासाठी अप्लाय केलं होतं. हे अशा प्रकारे तुम्ही इथे तुम्ही चेक करू शकणार आहात तुमचं पीक विम्याचं नाव फार्मर लिस्टमध्ये आलेलं आहे का नाही. आणि financial assist scheme D B T पोर्टलद्वारे तुम्ही इथे चेक करू शकणार आहेत. आणि ते इथे तुम्ही तुमचं नाव चेक करण्यासाठी पुढे इथे प्रिव्हियस पेज आणि नेक्स्ट पेजवरती इथे खाली यायचं आहे तुम्हाला आणि इथे येऊन तुम्ही चेक करू शकणार आहात. इथे नेक्स्ट नेक्स्टवरती करू चेक करू इथे आणि एस आर नंबर तुमच्यासमोर दिलेला असेल तुम्हाला. आणि इथे तुमचं खातेदार नेममध्ये तुमचं सर्व नावं राहणार आहे. तुमच्या गट नंबरनुसार, सर्वे नंबरनुसार तुमचे इथे नाव राहणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता हे Maha D B T portal S C ॲग्रीद्वारे. तर मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.